राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होत आहे, तर 23 नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहे. पण निवडणुकांचे बिगुल वाजल्यापासून सर्वत्र नाकाबंदी आणि तपासण्या सुरू झाल्या आहेत. कारण निवडणुकीमध्ये पैसे आणि गैरव्यवहार होऊ नये यासाठी प्रशासनाकडून मोठे प्रयत्न सुरू आहेत. काही दिवसाआधी पुण्यातील सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलिसांच्या नाकाबंदीत 138 कोटींचे सोने पकडले होते. सातारा रस्त्यावर नाकाबंदी पोलिसांनी कोट्यवधीचे सोने जप्त केले. दरम्यान पुण्यात मतदानाच्या आदल्या दिवशी प्रेशर कुकरचा ट्रक पकडला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्यांना पैसे, दारू, भेटवस्तूंचे वाटप करण्यात येते. त्यामुळे रोकड, दारू, भेटवस्तू आदींची मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते. दरम्यान पुण्यातील जुन्नर तालुक्यातील नगर कल्याण महामार्गावर SST पथकाने प्रेशर कुकरचा ट्रक पकडला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर SST पथकाची ही मोठी कारवाई आहे, ज्यामध्ये 1361 कुकर आले आढळले. जुन्नर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सोमवारी प्रचाराची सांगता झाली. 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडणार आहे. यावेळी जुन्नर निवडणूक अनेक कारणांनी चर्चेत राहिली. त्यातच नगर कल्याण महामार्गावर आणि SST पथकाने नाकाबंदी सुरू करताना प्रेशर कुकर घेऊन येणारा ट्रक ताब्यात घेतल्यापासून त्यामध्ये 1361 कुकर मिळून आले आहे. या पार्श्वभूमीवर आता आचारसंहिता कक्ष अलर्ट मोडवर आल्याचं दिसून येत असून पुढील तपास केला जात आहे. ट्रक आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. ट्रकमधील 1361 प्रेशर कुकर आळेफाटा येथे काही लोकांना दिले जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.